मग भिडेसारख्या किड्याला जन्म पेलतो, झेलतो. अध्यक्ष महोदय, सरकारने याच्याबद्दल काहीतरी गंभीर उपाययोजना करावी.
आणि संविधान निर्मात्याचे फोटो हे घे हे फाडले, असं करायचं अध्यक्ष महोदय, पण मी अस्वस्थता करणार नाही.
केसरकर यांनी सांगितलं आम्ही चार चांगले श्लोक घेणार आहोत. नरूर नरहर कुरुंदकर म्हणतात की मनुच्या पुस्तकात काहीच चांगलं नाहीये. नरहर कुरुंदकर मोठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे का तुमचे केसरकर मोठे? एकदा तुम्हीच निर्णय घेऊन टाका.
मनाचे श्लोक आणि मनुस्मृतीतले श्लोक काही गल्लत करायची, फेक नरेटिव्हची अशी फॅक्टरी उघडली आहे.
मग भिडेसारख्या किड्याला जन्म पेलतो, झेलतो. अध्यक्ष महोदय, सरकारने याच्याबद्दल काहीतरी गंभीर उपाययोजना करावी. आणि म्हणून मला नेहमी वाटतं की या सरकारच्या मनात मनूबद्दल प्रेम आहे. कारण जो माणूस हे म्हणू शकतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा माझा मनू श्रेष्ठ आहे आणि तो तुमचा गुरुजी आहे, ह्याचा अर्थ कुठेतरी काहीतरी काळं आहे. अजूनही मी सांगतो की तुमचे शिक्षण मंत्री, त्यांचं नाव काय, सावंतवाडीचे केसरकर, यांनी सांगितलं आम्ही चार चांगले श्लोक घेणार आहोत. नरूर नरहर कुरुंदकर म्हणतात की मनुच्या पुस्तकात काहीच चांगलं नाहीये. आता नरहर कुरुंदकर मोठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे का तुमचे केसरकर मोठे? एकदा तुम्हीच निर्णय घेऊन टाका. का केसरकरांनी अजून कुठेही म्हटलं नाहीये राणे साहेब की मी बोललोच नाही, मला हे मान्य नाही, मी असं काय मला पुस्तकात घेणार नाही, असं त्यांचं कुठेही वक्तव्य आलेलं नाही.
अध्यक्ष महोदय, गांभीर्याचा विषय आहे, सन्मान्य सदस्यांना बोलू द्या. खरं तर केसरकर साहेब आले तर ते स्पष्ट करतील, उत्तरामध्ये स्पष्ट येईल. पण होतंय काय, याचा लाईव्ह लाईव्ह चालू असल्यामुळे एक गैरसमज पसरतो. आणि अध्यक्ष महोदय, चार श्लोक म्हणजे काय आणि त्यावेळेला चर्चा झाली म्हणजे काय, त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा मनुस्मृतीचा त्या विषयाशी संबंध नाही. मनुस्मृतीचा कुठलाही उल्लेख, कुठलाही बोध, कुठलाही श्लोक, कुठलाही पॅरा हा शाळेच्या पुस्तकात येणार नाही. चर्चा काय होती, मनाचे चार श्लोक, जे मनाचे श्लोक जे आहेत ते चार घ्यायचे की नाही चर्चा होती. ते बरोबर काही अर्बन नक्षल असे आहेत, हा कायदा त्यासाठी आला पाहिजे. त्यांनी बरोबर मनाचे श्लोक त्याला मनूचे श्लोक केलं. आणि मग अध्यक्ष महोदय आणि मंत्री महोदय येऊन सांगतील, आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी मगाशी सर बोलत नव्हतो. अध्यक्ष महोदय, कशाच्या आधारावर हे म्हणतात, काय पुरावा आहे यांच्याकडे? मी स्टेटमेंट केलेलं सांगतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तुम्ही व्हेरीफाय करा, तोपर्यंत याच्या प्रदर्शनावर बंदी घाला, किंवा मनुस्मृतीच्या विषयातल्या. मी म्हणत असेल चुकी तर मी माफी मागेन सभागृहासमोर. मनाचे श्लोक आणि मनुस्मृतीतले श्लोक काही गल्लत करायची, फेक नरेटिव्हची अशी फॅक्टरी उघडली आहे. तर माझ्याकडे पण पेपर आहे, बाबासाहेबांनी नेहरूंबद्दल गांधींबद्दल काय म्हटलं, वाचू का? अध्यक्ष महोदय आम्ही नाही वाचलं, म्हटलं वाचा तुम्ही, तुम्ही बोलताय त्याच्यावर आपल्याला उत्तर देण्याच्या वेळेला आपण देऊ, पण मुद्दामून अस्वस्थता निर्माण करायची हे वारंवार जे सांगितलं जातं ना अध्यक्ष महोदय, मला त्यांच्या भाषणात अडचण आणायची गरज नाही. मग कोणीतरी बाबासाहेबांचा फोटो असा टाराटारा फाडायचा, ते अस्वस्थता निर्माण करणार नाही, ते अस्वस्थता निर्माण करणार नाही. संविधानाबद्दल बोलायचं आणि संविधान निर्मात्याचे फोटो हे घे हे फाडले असं करायचं अध्यक्ष महोदय, मग ते अस्वस्थता करणार नाही.
आव्हाड साहेबांना कन्क्लूड करू द्या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय संपूर्ण माहिती येईपर्यंत तुम्ही याचं प्रदर्शन थांबवा, नाहीतर सत्य माहिती येईपर्यंत यांना बसवा, दुसऱ्याला बोलू द्या.
माझ्या हातनं सो फोटो फाडला, अर्धा फोटो फाडला गेला. मी तिथनं त्या क्षणी माफी मागितली, त्या क्षणी. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बारा तासात त्याच्यानंतर बारा तासात त्याच्यानंतर मी माफी मागितली त्या क्षणी, त्या क्षणी. पण त्याच्यानंतर अख्ख्या दलित समाजाने हे स्पष्टपणाने सांगितलं की जितेंद्र आव्हाडांकडनं चूक झाली असेल पण ते असं करू शकत नाहीत. हा विचारसरणीचा भाग आहे.